हा, ते म्हणून तर घ्यायलोय, त्यासाठी आलोय. पहिलवान, तुझं नाव काय? हे नाव हा वरद गोयकर विरुद्ध निखिल माने अशी कुस्ती चालू आहे.
हॅलो, लहान पोरं पोस्टरवरची
ते दिसताय तुम्ही इकडे तिकडे.
कुस्त्या पोस्टरवर देऊन गैरहजर राहत आहेत. आणि जरा साईडला सरा, गर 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 गर. गेल्या वर्षी ही कुस्ती इथं बराबरी सोडवलेली होती. बघूया आता निखिल माने काय तयारी करून आला वर्षात आणि प्रतिस्पर्धी लढणारा.
पैलवान निखिल माने विरुद्ध पैलवानाचं नाव काय त्या? वरद गोयकर.
एक जाहिरात द्यावं माझ्याकडे, ही जाहिरात जरा काय खराब झाली.
भगव्या लांगेचा वरद गोयकर, वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली आणि चॉकलेटी लांगेचा सर्व परिचित पैलवान निखिल माने आणि पंच आहेत अमोल वस्ताद
पोस्टरवरच्या सर्व पैलवानांना पुकार दिलेला आहे आणि आखाड्यावरून राऊंड मारते
माने सर या ठिकाणी पंच आहेत या कुस्तीला.
आरोही दिग्विजय नाना चिंचकर
वस्ताद थोडं.
प्रमोद दादांच्या बरोबर राऊंड मारते आरोही. हलगी वादक. हो, कुस्ती ह्या वर्षी अमोल सुटणार नाही, गत वर्षी सुटलेली होती.
ही मागच्या वर्षी पण कुस्ती झालेली, परंतु बरोबरी सोडवण्यात आलेली आहे, परंतु अजून हीच कुस्ती परत या ठिकाणी घेतलेली आहे.
अहो पैलवानांना किती वेळा सांगायचं, पैलवान काय येत नाही. ए ह्याचा जोडीदार येत नाही, याला पैसे देऊन घालो.
त्यामुळं कुस्तीचा निकाल काय आपण बघणार आहोत.
ए जाव, ज्याचा जोडीदार येत नाही तो लहान गटातला जावा. तुझा जोडीदार नाव काय? हा, कुठं इथं जाय ना खाली.
बऱ्याच दिवसानंतर पैलवान निखिल माने यांची आपल्याला कुस्ती बघायला मिळते आणि पैलवान ग्रुप बामनोळी यांचं मी मनापासून आभार आहे, त्यांनी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे.
प्रवीण मोठेचा जोडीदार आलाय का? नाही आला. जावा, ह्याला पैसे देऊन घालो.
बामनोली कुस्ती मैदान, श्री मायक्का देवी यात्रेनिमित्त हे कुस्ती मैदान आहे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
कुठं आहे शंभू? ए जा, पैसे घेऊन जावा. ए जावा आता, जावा. तुझी कुस्ती आहे का?
फोटो काढा की का मस्त पैकी यांचं थंबनेलला काढलाय काय त्याला एखादं मोशन बिशन असं.
आता लागल्या का? तानाजी गोसावी वसंत, अनुज गोसावी वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली आणि तुषार माळी कुंभारी. हो, काय इतिहास व्हायला लागला.
फिरत राहा सर, सर फिरत राहा.
यरद गोयकर वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली.
ह्याच्यावर फोकस कर,
वडील पायानं अपंग आहेत, परंतु घरात दोन पोरं तयार केलेले आहेत वरद गोयकरच्या वडिलांनी.
पंच फिरत राहा.
आणि सुनील चंदनशिवे आप्पा त्याचे कुस्ती कोच आहे, सचिन जाधव सर त्याचे कुस्ती कोच आहे आणि निखिल माने म्हणजे युट्यूब चॅनलवर त्याच्या कुस्त्या बघून सर्वांच्या काळजाचा ठोका वाढवलेला पैलवान आहे. आणि
कुस्ती मस्त झाली.
सुनील चंदनशिवे अप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली
थोडा उंचीनं भगव्या लांगेतील पहलवान उंचीला जास्त आहे आणि निखिल माने सर्वपरिचित पहलवान आहे आणि हीच कुस्ती मागच्या वर्षी झालेली, परत कुस्ती चालू आहे यावरही वर्षी.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुस्ती विरोधक शेंडगे सरांचा पट्टा तुषार माळी कुंभारी प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आणि बापू चिंचकर उद्योजक यांच्याकडून जिंकलेल्याला 500, हरलेल्याला 200.
बघूया कुस्तीचा निकाल काय होईल.
चला नोटेकडे बघू नका हो, सगळेजण नोटेकडे बघते. बंडल हलन आज. ओके, पोस्टर वरच्या 5 नंबर पर्यंत सगळ्या पैलवानांना पुकार दिले, पण
सेंटर मध्ये घे, सेंटर मध्ये, सेंटर मध्ये कुस्ती.
स्वराज गंभीर आहे का? प्रशांत पाटोळ आहे का? दोघे गैरहजर असल्यामुळे यांची कुस्ती कॅन्सल. मग काय येत नाही ते? श्रीधर डुबुले, निखिल शिंदे आहेत का?
अरे अरे पडशील बाबा, बाहेर ढकल नको, असं आता मध्ये कुस्ती कर.
बापू चिंचकर उद्योजक यांच्याकडून तुषार माळी पैलवानला 500 रुपये. कुस्ती सुटणार नाही. कोपरवाडचे भावी नगरसेवक माननीय प्रकाशदादा पाटील यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचंही कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अमोल अमोल पोस्टरवरची कुस्ती याला 100 देऊन घालवा लागले. पॉकेट त्याचं द्यायला सांगा ना. बोला. भावी नगरसेवक कोपरवाड माननीय प्रकाश पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
कोपवाडच्या बीजेपी पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय प्रकाश पाटील साहेब, कोपवाडच्या युवकांचं भावी आशास्थान प्रकाश पाटील, भावी नगरसेवक यांचा सन्मान आखाड्यावर होतोय. चालू आहे.
सर.
माननीय प्रकाश पाटील साहेब, भावी नगरसेवक यांचा कुस्ती कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आखाड्यावर सन्मान होतोय. माननीय प्रकाश पाटील साहेब, युवकांचे भावी आशास्थान, भावी नगरसेवक, कोपवाड नगरीमध्ये ज्यांना सध्या दैवत मानलं जातंय असे प्रकाश पाटील यांचा सन्मान कुस्ती कमिटीच्या वतीनं होतोय. प्रकाश पाटील यांना मानाचा फेटा बांधून सन्मान आखाड्यावर. कोपवाडचे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे भावी नगरसेवक यांच्याकडं आज कुपवाडची जनता पाहते असे भावी नगरसेवक प्रकाश पाटील त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा. सगळ्या कुस्त्या कॉल केलेल्या आहेत. प्रश्न श्रीधर डुबुले, निखिल शिंदे, वरद गोयकर. कुस्ती सुटणार नाही. अमोल काय लागला
वस्ताद, वस्ताद, त्या साईडला फिरत राहा, फिरत राहा.
लागलंय, पण निखिल कुस्ती सुटणार नाही.
वस्ताद, वस्ताद, कॅमेरा.
टाळी द्या कुस्तीसाठी.
वस्ताद,
चिंचकर वस्ताद.
वस्ताद, कॅमेरा आहे तिकडे या साईडला. वस्ताद, या साईडला बरं कॅमेरा आहे. हो हो, पण ते मध्ये कुस्ती होईल. हो, ते वेगळा विषय आहे. हा ठीक आहे. मला लाईव्ह बंद झालं, लाईट गेली, लाईव्ह बंद होते. काय झालं लाईटीला? काय झालंय?
जनरेटर नाही नाही, ती नाही लाईट हो, माईक माईक. निखिलनं ताबा घेतलेला आहे. ओय थोडं थोडं पोरांना बसव म्हणा. ए पोरांना बसा खाली. वसात फिरत राहा, फिरत राहा, कॅमेरा आहे, फिरत राहा. खेळूया खेळूया, 2 मिनिटं. वसात थोडा फिरा, वसात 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 बस, फिरत फिरत राहा. आले आले आले, थोडं अलीकडे. ती कॅमेरा आहे. कुस्ती अजिबात सोडू नका, काय होईल ते होईल, निकाल लागू दे.
नाही सोडवत नाही लावू.
हा,
कुस्ती सोडवायची नाही.
किती मिनिट झालंय? खेळता सर, सर खेळू द्या. झालंय का कनेक्ट?
सर सर फिरत राहा सर, फिरत राहा. Okay okay sir. Nikhil, कुस्ती होते.
हॅलो, बरोबरी सोडा. धन्यवाद.
वाजव इकडे, दोघांना घेऊन वाजव इकडे.
भावी नगरसेवक माननीय प्रकाश पाटील.
ही कुस्ती लहान पहलवानाची प्रेक्षणीय कुस्ती होती. बराचसा वेळ कुस्ती झालेली आहे आणि मागच्या वर्षी हीच कुस्ती झाली होती, म्हणजे आपण काय नव्हतोय, पण झालेल्या कुस्तीमध्ये कुस्ती बरोबरीत सोडवली आणि दोन्ही पहलवान चांगले खेळलेले आहेत. धन्यवाद.